रोजच्या आहारात दह्याचा वापर या ना त्या कारणावरून करतच असतो, पण हे असं इतकं घट्टसर डेअरीसारखं दही बनवण्याची एक सोपी पद्धत पाहणार आहोत. हे असं इतकं मस्त घट्टसर दही आपलं तयार होतं. हे दही बघा छान वडी पडली आहे, जरासुद्धा पाणी सुटलं नाही आहे आपल्या दह्याला. आपण नेहमी तर दही तर लावतो पण त्याला बरंच पाणी सुटतं, पण असं इतकं छान असं घट्टसर दही जमून येत नाही. बरं ते लगेच आंबटसुद्धा होतं. काही टिप्स पाहणार आहोत आपण घट्ट दही लावण्याच्या, की ज्यामुळे असं वडीसारखं घट्टसं दही आपलं तुमचं घरच्या घरीसुद्धा बनवता येईल तुम्हाला. आज आपण दही कसं लावायचं घट्टसर याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते पाहूयात. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी साधारण अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी गायचं देखील दूध घेऊ शकता. आता हे आपलं सुरुवातीला मंद गॅस करून हे दूध आपल्याला सुरुवातीला गरम करून घ्यायचे. मंद आचेवरती दूध उकळायला ठेवलं आहे. दूध छान अशी उकळी आली की साई आली आहे. या दुधामध्ये ही साई मोडायची आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायची आहे. मध्ये हे दूध हलवत राहायचं आहे, म्हणजे हे दूध ओतू जात नाही. 3 ते 4 मिनिट हे दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जे काही पाण्याचा अंश असतो तो सगळा निघून जातो. जर तुमचं म्हशीचं म्हणजे रतिबाचं दूध असेल तर त्यात पाणी असतं, त्याकरता तुम्ही या ठिकाणी मिल्क पावडर देखील टाकू शकता. अगदी 2 चमचे मिल्क पावडर असेल तर टाका, नाहीतर दूध आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्या दह्याला अजिबात पाणी सुटत नाही. साधारण 3 ते 4 मिनिट हे दूध चांगलं उकळून घेतलं आहे. बघू शकता दूधसुद्धा आटलं आहे. त्यानंतर घरचं दूध बघा आटलं आहे, दूध कमी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, सुरुवातीला पातेलं भरलेलं होतं, आता कमी झालेलं आहे. आता इथे मी सतत हलवत राहून ह्याला छान असं आटवून घेतलेलं आहे. साधारण एक 7 ते 8 मिनिट ह्याला छान असं उकळी काढून छान असं आटवून घेतलेलं आहे. दूध आटवून घेतल्यामुळं काय होतं, दूध छान असं दही घट्टसर लागतं. किंवा तुमचं रतिबाचं दूध जर असेल तर तुम्ही या ठिकाणी 2 चमचे दूध पावडर टाकली तर तुमचं दहीसुद्धा छान घट्टसर होईल. दही लावण्यासाठी मी इथे 2 भांड्याचा वापर केलेला आहे, कारण काय काय बरेच जण म्हणतात की उभ्या भांड्यामध्ये दही छान लागत नाही. तसेच बऱ्याचशा ठिकाणी जर उबट भांड्यामध्ये दही लावलं तर मात्र त्याचं दही नीट बनत नाही, त्याला पाणी सुटतं. म्हणून मी इथे उबट भांड्यामध्ये आज मी दही दाखवणार आहे बनवून तुम्हाला. इथे चिनी मातीचं कुल्लड घेतलेलं आहे, एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी काचेचं भांडं किंवा जे कुठलं घरात तुम्ही त्यामध्ये दही लावतात ते घेतलं तर चालेल. आता साधारण अर्धा चमचा इतकं आपल्याला विरजण घ्यायचं आहे. विरजण म्हणजे काय, जी आदल्या दिवशी दहि लावून ठेवतो आपण, ते दही इथे मी घेतलेलं आहे. थोडंसं दही घ्यायचं आहे. दही आपण घेतो, विरजण असे म्हणतात दह्याला. विरजण असं फेटून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी, पातेल्याला सर्व बाजूनी लावायचे, बाजूनी लावून घ्यायचं आहे. यामध्ये लहान गुठळ्या असतात किंवा गाठी असतात त्या सगळ्या फोडून जातात. असंच फेटल्यासारखं दही करून घ्यायचं आहे, छान असं लावून घ्यायचं आहे दोन्ही. तर सगळ्या बाजूनी दोन्ही भांड्याला दही लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे भांडे जे आहेत आपल्याला आता 1-2 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहेत. दही लावल्यानंतर, दही लावण्यापूर्वी दूध अगदी कोमट असायला हवं. बघा, बोट बुडवून साधारण 8 ते 10 सेकंद झालेले आहेत. उष्णता सहन करू शकतंय आपलं बोट, याचा अर्थ अगदी आपलं दूधसुद्धा कोमट झालेलं आहे. यापेक्षा जास्त दूध जर गरम असलं तर दुधाचं दही लावायचं नाही. अगदी गरम दुधामध्ये दही लावलं तर दह्यामध्ये जे जीवाणू असतात ते अगदी गरम मरून जातात आणि त्यामुळे दही व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे अगदी जास्त गरम दुधाचा सुद्धा दही लावायचं नाही, कोमट दुधाचं आपल्याला दही लावायचं आहे. आता या कुल्लडमध्ये आणि पातेल्यामध्ये दूध ओतून घ्यायचे. दोन्ही भांड्यामध्ये अगदी वर येईपर्यंत मी इथे दूध ओतून घेतलेलं आहे. पातेल्याला थोडंसंच कमी आहे, कुल्लड मात्र काटोकाट भरलेलं आहे. आत्ता एकदा चमचा घ्यायचा आहे, याच्यामध्ये हे असं चांगलं म्हणजे सगळीकडे एकसारखं दही मिसळलं जातं आणि आपलं दहीसुद्धा आपलं छान लागलं जातं. हे असं मिसळणं फार गरजेचे आहे. साधारण एखादा मिनिट चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. आणि कडेला लागलेलं सगळं दही मी हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे असं चांगलं मिसळलं की दूध की आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे एखाद्या उबदार ठिकाणी म्हणजेच आपण किचन ओट्यावर किंवा मायक्रोवेव्हमध्ये हे दही ठेवायचं आहे. उबदार ठिकाणी हे दही ठेवायचं आहे. उन्हाळा असेल तर उबदार ठिकाणी ठेवायची गरज नाही हे दही, पण पावसाळा किंवा थंडी असेल तर अशा वेळेस उबदार ठिकाणी ठेवायचं आहे दही. दुसरी गोष्ट म्हणजे हे विरजण लागलंय का नाही, दही लागलंय का हे सारखं तपासून पाहायचं नाही, म्हणजे याच्यावरचं झाकण उघडून पाहायचं नाही. हे असं केल्याने काय होतं, जी दहीची बनण्याची प्रक्रिया असते ती थांबते आणि दही बनण्याची लागणारा वेळ हा जास्त लागतो, म्हणजे दही छान घट्टसं दही लागत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथून हलवलं दुसरीकडे ठेवलं, दुसरीकडून हलवलं तिसरीकडे ठेवलं न करता अशाच एका ठिकाणी ठेवायचं की ज्यामुळे ठिकाणी तुम्हाला सारखं हलवावं लागणार नाही दही.
अशाच ठिकाणी 4 ते 5 तास हे दही आहे आपल्याला झाकून ठेवायचे. आता तुम्ही 5 ते 6 तासानंतर दाखवते दही जमायला साधारण 5 ते 6 तास आरामात लागतात दह्याला. त्यानंतर साधारण तासभर हे फ्रीजमध्ये मी दही सेट होण्यासाठी ठेवलं होतं. आता बघा, वडीसारखं घट्टसं तयार झालं आहे दही. कुल्लडमध्ये असं उभ्या भांड्यामध्ये तरीसुद्धा त्याला पाणी सुटलं नाही आहे. तुम्हाला उलटं करून दाखवते, पातेलंसुद्धा अजिबातसुद्धा आपलं दही खाली पडत नाही आहे, तुम्ही बघू शकताय. आणि कुल्लडमधलं सुद्धा छान असं घट्टसं दही तयार झालेलं आहे. आता तुम्हाला दही आहे ते चमच्याने काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला मनातली शंकासुद्धा निघून जाईल. बघू शकताय तुम्ही, चमच्याने सुद्धा आता आपण घट्ट किती छान असं दाटसं तयार झालेलं आहे, बघू शकताय. अजिबात पाणी वगैरे राहिलं नाही आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सुद्धा तुम्हाला कट करून दाखवते. बघू शकताय तुम्ही, छान असं घट्ट असं तयार झालेलं आहे, अजिबात पडत नाही आहे, पाणीसुद्धा अजिबात राहिलं नाही आहे. आता हे आपण कट करून घेऊयात. आता हे दही छान घट्टसं लागलेलं आहे. त्यासाठी दही लावण्यासाठी दूधसुद्धा चांगलं असण्याची गरज आहे. बघा, कुठेसुद्धा छान असं पाणी सुटलं नाही, छान असं तयार झालेलं आहे. आणि कुल्लडमधलं सुद्धा दाखवते, बघू शकता छान असं घट्टसर सुद्धा कुल्लडमधलं आहे. उबट भांड्यामध्ये सुद्धा मस्तच बघू शकता छान अशी वडी आपली पडलेली आहे. आणि दही आंबट होऊ नये याच्याकरता दही लागलं रे लागलं की लगेच फ्रीजमध्ये हे दही ठेवून द्यायचे, त्यामुळे दही आपलं आंबट होत नाही. ज्यावेळेस तुम्हाला हे दही खायचं आहे त्यावेळेसच हे काढून खायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणून आंबट होत नाही दही याच्याकरता. त्यासाठी दूधसुद्धा आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून दहीसुद्धा आपलं छान घट्टसर लागेल. बघू शकताय छान अशी वडी पडते दूध दह्याची. तर आजची ही रेसिपी तुम्हाला दह्याची कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. VaishnaviRecipe चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.